जयसिंगपूरहून सांगलीच्या दिशेने जाणारी कार उदगाव हद्दीत कृष्णा नदीच्या ब्रिटिशकालीन पुलावरून थेट खाली नदीपात्रात कोसळली. चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. या घटनेमध्ये तीन जण जखमी झाल्याची माहिती असून त्यांना उपचाराकरता रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ पोहोचून घटनेची माहिती घेतली. घटनेची माहिती मिळताच बग्यांची मोठी गर्दी अंकली पुलावर झाली होती. यामुळे सांगली कोल्हापूर दिशेने जाणाऱ्या दोन्ही पुलावर वाहनांची मोठी रांग लागली होती. या घटनेमध्ये आलिशान कारचा चक्काचूर झाला असून सुदैवानं अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.